लाडक्या बहिणींना भेट, बँक खात्यात थेट. लाडकी बहीण योजना अविरत सुरू राहणार, आमदार संजय रायमुलकर. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, महायुती सरकारने लाडक्या बहिणींना दिलेले वचन पूर्ण केलं असून महाराष्ट्रातील महिलांच्या थेट बँक खात्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जुलै व ऑगस्ट महिन्याचे एकूण 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. येत्या राखी पौर्णिमेनिमित्त व स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला या योजनेचा शुभारंभ झाला आहे. 31 जुलैनंतर अर्ज सादर केलेल्या बहिणींच्या खात्यावरही लवकरच लाभाची रक्कम जमा होणार आहे. या योजनेतून महिलांना आर्थिक सक्षमता देणारे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांचे आमदार संजय रायमुलकर यांनी आभार मानले असून ही लाडकी बहीण योजना सतत अविरतपणे सुरू राहणार आहे. यामध्ये कोणताही खंड पडणार नाही. मात्र काही विघ्नसंतोषी लोक याचा अपप्रचार करत असून विनाकारण काही अफवा पसरवत आहेत. या अफवांवर महिलांनी कोणताही विश्वास ठेवू नये. महायुती सरकार खंबीरपणे आपल्या पाठीशी आहे, असंही यावेळी आमदार संजय रायमुलकर यांनी सांगितलं.
सर्वप्रथम मी आपल्या येणाऱ्या रक्षाबंधनाच्या निमित्तानं मतदारसंघातील सर्व माता भगिनीला मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी जे काही लाडक्या बहिणीची योजना राज्यामध्ये सुरू केली आणि त्यांच्या अकाउंटला रक्षाबंधनच्या अगोदर 3000 रुपये 2 महिन्याचे फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांच्या रक्षाबंधनाची भेट या मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच्या माध्यमातून या ठिकाणी पडायला सुरुवात झाली. म्हणून सर्वप्रथम मी शुभेच्छा देत असताना त्यांना आवाहन करतो की काही लोक विघ्नसंतोषी लोकांकडनं त्याचा अपप्रचार या ठिकाणी केला जातो आहे. आता हे तात्पुरती निवडणुकीपुरती आहे अशा काही विरोधक या ठिकाणी त्याच्यावरती बातम्या फैलवत आहेत. म्हणून का सर्व आमच्या महिला भगिनीला मी विनंती करतो, ही योजना अविरतपणे या ठिकाणी सुरू राहणार आहे. याच्यामध्ये कुठलेच खंड पडणार नाही आणि हे बंद केले जाणार नाही, अशी माहिती मी खास करून आमच्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने या मतदारसंघातील सर्व महिला भगिनीला या ठिकाणी देतो. कुठल्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये, ही योजना बंद होणार नाही अशी मी खात्री आपल्या सर्वांना देतो. पुन्हा एकदा तुम्हाला रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. ज्यांनी ग्रामीण भागातील जनतेच्या काय आरोग्य संदर्भातल्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यावरती मात करण्यासाठी त्याच्यातून त्यांना आपल्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून मदत देण्याच्या दृष्टीनं ही लोकाभिमुख योजना लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि लोकांना त्याची माहिती झाली पाहिजे. या उद्देशानं आदरणीय रामहरी राऊत साहेबांच्या नेतृत्वात ही रॅली, ही यात्रा या ठिकाणी सुरू आहे. त्याच याचा भाग म्हणून आपल्या माननीय नामदार महोदयाच्या कार्यालयामध्ये आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय आमचे बंधू माधवरावजी, शहर प्रमुख जयचंदजी, समाधान पाटील, भूषण घोडे, अमर राऊत, भुजंगराव आणि उपस्थित सर्व पत्रकार बांधव. याचसोबत एक दुसरी माहिती मला आपल्यामार्फत या जनतेला या ठिकाणी द्यायची आहे. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक योजना मागच्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी घोषणा केली आणि आपल्या महिला भगिनीला रक्षाबंधनाची भेट म्हणून महिन्याला 1,500 रुपये आणि 2 महिन्याचं अनुदान, म्हणजे काल परवा तुम्ही पाहिलं असेल की अनेक महिला भगिनीच्या अकाउंटला ते पैसे भरायला सुरुवात झाली. लाखो म्हणजे 4600 कोटी रुपयाची तरतूद या राज्यातल्या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून या ठिकाणी तरतूद केल्या गेली. मग त्याच्यामध्ये देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, या सर्वांनी एक चांगली योजना आपल्या या महिला भगिनीसाठी घोषणा केली आणि त्या माध्यमातून घोषणाच केली नाही तर आपल्या या येणाऱ्या 21 तारखेच्या रक्षाबंधनाच्या दिवसापर्यंत आपला महिला भगिनीच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये पडायला या ठिकाणी सुरुवात झाली आणि निश्चितच कुठेतरी आपल्या महिला भगिनीला दिलासा देण्याचं काम माननीय राज्याचे मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी दिलं आहे. परंतु काही विघ्नसंतोषी लोक याच्यामध्ये अडचणी म्हणजे चुकीची बातमी या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये फैलवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. मी खास करून आपल्यामार्फत आमच्या सर्व मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीला विनंती करतोय. एक माझं निवेदन त्यांच्यासाठी राहील, ही योजना भविष्यामध्ये बंद होणार नाही याची काळजी निश्चित राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी घेणार आहेत. केवळ ही निवडणुकीपुरती नाही तर जशा निराधारच्या योजना आहेत त्या आतापर्यंत अविरतपणे या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत आणि त्या निराधार लोकांना त्या योजनेपासून लाभ मिळतोय, त्याच धर्तीवर ती योजना आहे आणि ही अविरतपणे हे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेचं योजना या ठिकाणी सुरू राहणार आहे. त्याच्यामुळं कुठलीही चिंता, कुठल्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका, एवढी विनंती आपल्यामार्फत मी आमच्या लाडक्या बहिणीला या ठिकाणी करतोय. त्याचसोबत तुम्ही पाहिलं असेल की राज्याच्या आणि या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर त्यांनी एक चांगले निर्णय घेण्याला या ठिकाणी सुरुवात केली. त्याचे निर्णयाचे फायदे अनेक शेतकरी बांधवाला या ठिकाणी झालेले तुम्ही आम्ही पाहतोय. NDRFचे निकष बदलले, PM किसानच्या धर्ती होती, CM किसान योजना या ठिकाणी राज्यामध्ये चालू केली. त्याच्यानंतर आपल्या शेतकरी बांधवाला, आपल्या माता भगिनीला 3 सिलेंडर फ्री देण्याचं काम केलं, 1 रुपयामध्ये विमा देण्याचं काम केलं. मी तर म्हणतो महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी भरीव अशी मदत शेतकरी बांधवाला आतापर्यंत आली नाही, अशी मदत माननीय शिंदे साहेबांनी दिली. आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी आता ज्या लोकांच्या आपण हे काही सानुग्रह अनुदान, परत सानुग्रह अनुदान हेक्टरी 2 हेक्टरपर्यंत 10,000 रुपये.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.